नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका अल्पावधीतच लोकप्रिय झाली. TRPच्या यादीत ही मालिका गेल्या 1.5 वर्षापासून पहिल्या क्रमांकावर आहे. या मालिकेप्रमाणे त्यातील कलाकारही कायम चर्चेत असतात. सर्वात जास्त चर्चा असते ती मालिकेतील मुख्य पात्र सायली, अर्जुन आणि प्रियाची. पण तुम्हाला माहिती आहे का, ठरलं तर मग या मालिकेत खलनायिकेची भूमिका साकारणाऱ्या प्रियाला म्हणजे प्रियंका तोंडलकरला स्टार प्रवाहानेच एका मालिकेतून तडकाफडकी काढलं होतं. याबद्दलचा खुलासा स्वतः अभिनेत्रीने एका मुलाखतीमध्ये केला आहे. चला तर मग जाणून घेऊया. गेल्या वर्षी नवरात्रीनिमित्त प्रियंकाने स्टार मीडिया मराठीला मुलाखत दिली. या मुलाखतीदरम्यान प्रियंकाला तिला काढून टाकलेल्या मालिकेबद्दल विचारण्यात आलं. दरम्यान प्रियंकाने सांगितलं, स्टार वाहिनीला साथ दे तू मला या मालिकेत नायिकेची मुख्य भूमिका साकारली होती. मात्र तिला चॅनलने अचानक काढून टाकलं. याबद्दल प्रियंका म्हणाली, जेव्हा एका खूप सुंदर चॅनलवर, जे चॅनल चांगलं चालू आहे, त्या चॅनलवर एका मालिकेत तुम्ही लीड रोल मिळतो आणि त्यानंतर कट टू तुम्हाला अचानक सांगितलं जातं की उद्यापासून येऊ नका, तर अर्थातच त्रास होतो. ती मालिका गेली तेव्हा मी मूव्ह ऑन पण केलं. म्हटलं त्याचा कॉल होता, त्यांचे पैसे होते, मी माझ्या परीने चांगलं काम केलं होतं. पण आपण यापलीकडे काय करू शकतो? मला ह्याचं वाईट वाटतं की माझ्या आई-बाबांना खूप फेस करावं लागलं. त्यांना मला रडताना बघावं लागलं. नातेवाईक पण विचारायचे. त्यामुळे माझ्या आई-बाबांना खूप त्रास झाला. याचं मला वाईट वाटतं. माझे आई-बाबा माझ्या पाठीशी कायम उभे आहेत. प्रियंका ठरलं तर मग मालिकेबद्दल बोलताना म्हणाली की, पण लकीली आज मी त्याच चॅनलवर काम करते आहे आणि.